दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे प्रभाग क्रमांक 10 मधून पोपटराव नाना जेजुरकर हे निवडणूक लढवत आहेत. जेजुरकर हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटातर्फे निवडणूक लढवत असून त्यांची निशाणी घड्याळ चिन्ह आहे. त्यांनी त्यांचे सामाजिक कार्य करत असताना प्रभागातील नागरिकांच्या समस्या, हंडा मोर्चा असतील, विकासाचे मुद्दे असतील, तसेच त्यांनी अनेक समस्या सोडवण्याचा आतापर्यंत प्रयत्न केलाय. जर त्यांना प्रभागातील नागरिकांनी निवडून दिले तर त्यांनी त्यांचा प्रभागातील नागरिकांसाठी काही विकासाचे मुद्दे मांडले आहेत. यात पाण्याचा मुद्दा, ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र तसेच विजेच्या तारा भूमिगत करणार, अंबिका स्वीट सात माऊली स्टॉप उड्डाणपूल करणार, तरुण मुलांना महिलांना रोजगार याबाबत योजना तसेच यासाठी मला निवडून द्या असे आवाहन त्यांनी मतदारांना केले आहे. आपल्या मुलाखती दरम्यान पोपटराव नाना जेजुरकर यांनी थोडक्यात परिचय दिलाय.
नमस्कार, मी पोपटराव जगन्नाथ जेजूरकर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट. माझी निशाणी आहे घड्याळ, अनुक्रमणिका आहे 3. मी या निवडणुकीत उभा आहे आणि या निवडणुकीत उभा राहायला तर मला नागरिकांनीच बळजबरी केली, कारण मी ज्यावेळेस हंडा मोर्चा काढला होता तर त्यावेळेस त्या हंडा मोर्चामध्ये आम्ही जेव्हा त्या अधिकाऱ्यांना भेटलो तर तेव्हा अधिकारी सरळ सांगायचे तर तुमच्या प्रभागामध्ये आम्हाला काम करण्यासाठी भरपूर वाव आहे, परंतु तुमच्याकडून पाहिजे तसं ते आमचे लोकप्रतिनिधी त्यांच्याकडून पाठपुरावा होत नाही, त्यामुळं ते कामं होती नाही. तर त्यावेळेस आम्ही सांगितलं अधिकाऱ्यांना का बा तुम्ही जर कधी आमच्या इथं जर कधी आमचा पाईपलाईन टाकली तर आम्ही तुमचा नागरी सत्कार करू, बाकी ते प्रतिनिधी जाऊ द्या, ते नगरसेवक जाऊ द्या, कोणी जाऊ द्या, पण आम्ही तुमचा नागरी सत्कार करू, ते पण एकदम जंक्शन, जेणेकरून इतर अधिकाऱ्यांनी विचार केला पाहिजे का बा असं काम केल्यानंतर अधिकाऱ्यांचा असा सत्कार होतो. आणि नगरसेवक
नेमकं कुठले कुठले मुद्दे घेऊन आपण या निवडणुकीमध्ये उभे आहे, काय सांगा?
मेन तर तुम्हाला सांगितलं पाण्याचा मुद्दा, दुसरं का ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्र. आता हे ज्येष्ठ नागरिक किती वेळेस बोलतात का आम्हाला एखादं कुठंतरी विरंगुळा केंद्र मिळालं पाहिजे, भेटलं पाहिजे. आम्ही त्यावेळेस सांगतो का बा कोणता एखादा ओपन पेस असेल त्या ओपन पेसमध्ये जे आपले ज्येष्ठ नागरिक आहे जे रिटायर झालेले, तर त्यांना कुठंतरी असं विरंगुळा केंद्र पाहिजे. त्यांची खूप दिवसाची मागणी, पण ती पण त्यांची पूर्ण झाली नाही. ते आल्या आल्या पहिले मी तेवढं ते काम करणार का जेणेकरून त्यांना असं घरातच बसून बसून बोर होतं, तर ते विरंगुळा केंद्रामध्ये गेलं तर एक 10 ज्येष्ठ नागरिक जमले तर एकमेकांची विचार घेवाण होती आणि ज्या वयामध्ये माणसाला एक एकांतपणा असतो तो तो निघून जातो आणि तो तो ज्येष्ठ नागरिक त्यांना असं एक चांगलं वाटतं, घरच्यासारखं वातावरण तयार होतं. विरंगुळा केंद्र करणार. त्यानंतर भूमिगत गटार. आता विचार करा का जर कधी हे भूमिगत तारा म्हणजे ज्या विद्युत तारा आहे, तर मागे आता एक घटना घडली, त्या घटनेमध्ये एका व्यक्तीचा जीव गेला त्या डीपीला लटकून. तर ह्या ज्या गोष्टी ह्या झाल्या नाही पाहिजे. त्या डीपीला काहीतरी संरक्षण असं केलं पाहिजे जाळीचं. त्याच्यानंतर ज्या तारा वरतून जातात त्या सगळ्या भूमिगत केल्या पाहिजे, काही जेणेकरून नागरिकांचा कोणता जीव जाणार नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी मी माझ्या प्लॅनमध्ये करून ठेवलेलं आहे का कसा विकास आराखडा तयार करायचा का आपल्या प्रभागासाठी, तर त्या हिशोबाने. आणि राहिला एक महत्त्वाचा प्रश्न का बघा तुम्ही आता का आपण काही सणवार असला काही असलं का अशोकनगरची गर्दी ही विचार करावा लागतो का अशोकनगर जावा की नाही जावा, कारण इतकी ट्रॉफिक होते का अर्धा अर्धा एक एक तास लेट होऊन जातो माणूस इकडून तिकडे जायला. तर माझ्या याच्यामध्ये त्या आराखड्यामध्ये एक आहे का अंबिका स्वीट ते सातमाऊली स्टॉप तिथपर्यंत उड्डाणपूल तो इतका महत्त्वाचा आहे का म्हणजे तिकडून येणारा जो आहे का जो शिवाजीनगरला जायचं आहे, श्रमिक नगरला जायचं आहे, तो तो वरच्या वरतून निघून जाईल. म्हणजे ती जी ट्रॉफिक आहे ती वरच्या वरती निघून जाईल. परत इकडून येणाऱ्याला कोणी सातपूर जायचं जायचं तो तो पण वरच्यावर निघून जाईल. म्हणजे त्याला अशोकनगरचा जो मेन स्टॉप आहे जो भाजी मार्केटचा, तो त्याच्यात तिथं जायची गरजच पडणार नाही. जेणेकरून त्याचा जो वेळ जातो दररोजचा अर्धा अर्धा एक एक तास लेट होतो तो इकडे तिकडे जायला, तर त्या वाचन त्या नागरिकांचं, त्या नागरिकांना तर फार गरजेची गोष्ट आहे. परंतु आत्तापर्यंत कोणी असं काही प्लॅनच केलेला नाही. आपल्या डोळ्यासमोर समोर दिसतंय तरी होत नाही.
तर तरुण मुलं असो किंवा मग महिला मुली असो, त्यांच्या कामाला हाताला काम नाही, याबद्दल आपली कशी योजना असेल, काय सांगाल?
हो बघा ना तुम्ही आता मुलं जे असतात काही यांना गुन्हेगारीकडे वळतात किंवा व्यसनाकडे वळतात, याच मुलांना जर कामधंदा दिला चांगलं, दोन पैसे भेटले त्यांना, तर ते तर त्या चांगल्या कंपन्यामध्ये कामाला लागले. आपल्या जवळ MIDC दोन दोन एक सोडून एक सातपूर MIDC, Khambhat MIDC, एवढं सगळं असताना आपल्या युवकांना रोजगार मिळत नाही. आणि बाहेरचे युवक येतात, UP MP इकडून तिकडून बाहेर गावून येतात आणि त्या लोकांना इथं नोकरी लागते. मग आपल्या इथल्या मुलांना का नोकरी लागत नाही? आज मुली भरपूर शिकलेल्या आहेत, त्यांना पुण्याला जावं लागतं, कोणाला मुंबईला जावं लागतं, का तिकडे जायची गरज पडते? कारण आपले
मग तुमचा महत्त्वाचा अजेंडा काय असणार आहे या निवडणुकीमध्ये?
रोजगार निर्मिती महत्त्वाचा अजेंडा राहणार आहे, परत उड्डाणपूल महत्त्वाचा अजेंडा राहणार आहे, त्याच्यानंतर पाण्याचा प्रश्न महत्त्वाचा राहणार आहे, त्यानंतर रस्ते. आज रस्त्याची परिस्थिती बघा काय तुम्ही गेले कोणत्या गल्लीतून तर बघा, तुम्हाला म्हणजे अक्षरशः नागरिक इतके वैतागले की त्यांच्या टू व्हीलर, फोर इतकं मेंटेनन्स निघतं तर त्यांचा असा प्रश्न उभा राहतो का त्या गाड्यांचा हप्ते भरायचे का मेंटेनन्स करायचं त्या रस्त्यामुळं? म्हणजे काय, एक तर कसं तरी माणूस हप्ते भरून भरून गाडी घेतो, ते करतो, कसं एक सर्वसाधारण फॅमिलीचं तेच एक गणित असतं.
मग तुम्ही आता मतदारांना काय आवाहन कराल आमच्या?
मतदारांना एकच आव्हान करतो, फक्त एवढ्या वेळेस मला निवडून द्या, तुम्हीच उभं केलं आहे, एकदा निवडून द्या. बघा तुम्ही जर मी 5 वर्षात काय पलट नाही केला 10 नंबर प्रभागाचा तर मग बोला, त्या पुढे तुम्ही तुमच्या पुढे सुद्धा येणार नाही मत मागायला.